और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी युवराज भगवान दाखले, संस्थापक अध्यक्ष शिवशाही व्यापारी संघ, त्याचबरोबर सकल मातंग समाजाचा प्रदेश समन्वयक म्हणून आपल्याशी संवाद साधतोय. 20 मे 2025 रोजी मंगळवार महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज हा सकल मातंग समाज या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून मुंबई आझाद मैदान या ठिकाणी एकत्र होत आहे. मी पिंपरी चिंचवड शहरातील तमाम मातंग समाजाला, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंवरती प्रेम करणाऱ्या सर्व बहुजन समाजाला एक नम्र आव्हान आणि विनंती करतो की उद्या मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळण्याकामी जे SC कॅटेगरीमध्ये 13% जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये 59 जाती आहेत, त्या 59 जातीचं वर्गीकरण करून अबकड करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षणाचा वाटा मिळण्याकामी ह्या आंदोलनाचं उपायोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्वपक्षीय नेतेगण या मोर्चामध्ये समाविष्ट आहेत. शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचा आपण ह्या आंदोलनाला, महाआंदोलनाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. विधान परिषदेचे आमदार अमितजी गोरखे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहरातून हजारो मातंग समाज मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मी विनंती करतो की हजारोच्या संख्येनं आपण या महाआंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो. त्याचबरोबर यासोबत आपण जुना मुंबई पुणे महामार्ग जो आहे या महामार्गाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मुंबई पुणे महामार्ग असं नामकरण करण्याची देखील मागणी पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीनं त्याच्यामध्ये घेतलेली आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.